चवीला उत्कृष्ट असं आम्रखंड बनवतोय. चवीला खूप छान लागते आणि दिसायलाही खूप छान आहे. मी माझ्या पद्धतीने बनवलेलं आहे, तुम्हालाही सांगते. तर चला बनवूया. तर इथे मी 2 केसर आंबे घेतलेले आहेत, जे की आतून खूप केशरी असतात. तर याच्यामुळे याला कलर खूप छान येतो. जर तुमच्याकडे दुसरे कोणतेही आंबे असले तरी चालतात. तर मी इथे केशर आंबा यूज करते यासाठी. तर 2 फोडींचा अशा प्रकारे काप करून घ्यायचे आणि बाकीच्या आंब्याचा पल्प एका भांड्यामध्ये मोजून घ्यायचा, 1 वाटी असायला हवा. तर इथे मी 1 वाटी चक्का दही घेतलेला आहे, म्हणजेच मी याचं पाणी निथळायला ठेवलेलं होतं. तर हे 1 वाटी दही आहे, त्याच्यामध्ये मी 1 वाटी साखर घालते आणि त्याला मिक्सरमध्ये फिरवून घेते. एकदम क्रीमी असं तयार झालेलं आहे दही. आता यामध्ये हे पल्प आंब्याचा यामध्ये घालते मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि यालासुद्धा फिरवून घेते. तर इथे आपण आम्रखंड बनवतोय, चवीला खूप छान लागते. तुम्ही माझ्या पद्धतीने नक्की बनवून बघा. तर यामध्ये सुद्धा मी हे मिक्स करून घेणार. याला या दह्यामध्ये टाकून व्यवस्थितपणे मिक्स करायचं आहे. तुम्ही कशाच्याही मदतीने हे मिक्स करू शकता. तर इथे मी वेलची पूड आणि थोडेसे बदामचे काप टाकते आणि याला व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थितपणे म्हणजेच आपल्याला फेटून याला मिक्स करायचं आहे, कारण याच्यामध्ये थोडंसं एअर तयार झाली पाहिजे, जेणेकरून हे एकदम फ्लफी होणार. मी इथे 10 ते 15 मिनटं फेटून घेतलेलं आहे. तर आता हे तयार आहे, व्यवस्थितपणे झालेलं आहे. तर आता इथे आपण आंब्याचे काप टाकून घेऊया आणि याला नुसतं मिक्स करायचं आहे हलक्या हाताने. दिसायला खूप छान दिसतंय आणि चवीलासुद्धा खूप छान लागते. तुम्ही नक्की बनवा. मुलांना आईस्क्रीमच्या ऐवजी हे द्या, हेल्दी पण आहे आणि छान पण आहे. आणि आता वरतून राहिलेले बदामचे काप टाकते आणि याला सेट होण्यासाठी झाकण लावून फ्रीजमध्ये ठेवते. तर 2 ते 3 तासात हे व्यवस्थितपणे सेट होऊन जातं. तर आता आपण आपली icecream बघूया सेट झाली की नाही. icecream म्हणा किंवा आम्रखंड म्हणा सेमच आहे. तर मला असं वाटतं की आता व्यवस्थितपणे सेट झालेली आहे, कारण यावर 4 ते 5 तास उलगडून गेलेले आहेत. तर बघा व्यवस्थितपणे सेट झालेली आहे, खूप छान याचे काप पडत आहे, बघा किती छान. आणि यामध्ये कापसुद्धा आंब्याचे दिसत आहेत जे आपण टाकलेले होते वरून. तुम्ही बघू शकता की आईस्क्रीमसारखं फ्लफी असं आम्रखंड बनून तयार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.